माजी मंत्री ज्येष्ठ नेते सुरूपसिंग नाईकसह उमेदवार आणि दिग्गज नेत्यांनी बजावला मतदानाचा हक्क नंदुरबार लोकसभा मतदारसंघात मतदानाला सुरुवात झाली असून दिग्गज नेत्यांनी सकाळी सकाळी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे माजी, माजी मंत्री काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सिंग नाईक मंत्री विजयकुमार गावित भाजपाच्या उमेदवार हिनाताई गावित माजी मंत्री के सी पाडवी नवापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार शिरीष नाईक जिल्हा परिषद अध्यक्षा सुप्रिया गावित महाविकास आघाडी व काँग्रेसचे उमेदवार गोवाल पाडवी यांनी आपापल्या परिवारासमेत आप आपल्या गावी मतदानाचा हक्क बजावला तर नवापूर नगर परिषदेच्या माजी नगराध्यक्षा हेमलता अजय पाटील यांनीही आपल्या आप कुटुंबासोबत मतदानाचा हक्क बजावला होता संपूर्ण मतदारसंघात सकाळपासूनच मतदानासाठी मतदारांनी शिस्तबद्ध पद्धतीने आपले अमूल्य असे मतदानाला सुरुवात केली आहे सकाळी सात वाजेपासून मतदान केंद्रावर कर्मचारी व भूत एजंट बी एल ओ यांचे नियोजनमुळे मतदान सुरळीत सुरू झाले सकाळी दहा वाजेपर्यंत सर्वच बूथवर वीस टक्के मतदान झाले असल्याची माहिती मिळाली असून मतदार उत्स्फूर्तपणे मतदान करताना दिसून आले होते मी माझा परिवार बहीण आई वडील आम्ही मतदानाचा हक्क बजावलेला आहे आणि आता सकाळपासून तीन तास झाले मतदान सुरू होऊन सर्व मतदान केंद्रांवरती मतदारांच्या मोठमोठ्या रांगा बघतोय आणि लोकांमध्ये जो उत्साह आहे या मतदानाबाबत आणि या निवडणुकीबाबत सुद्धा मतदान केंद्रांवरती आम्हाला दिसतोय काय सांगाल काय आवाहन कराल मी सर्व मतदारांना आवाहन करेन की लोकसभेची ही निवडणूक ही आपल्या देशाचं भविष्य ठरवणारी निवडणूक आहे देशाची दिशा ठरवणारी निवडणूक आहे देश कुठल्या दिशेने वाटचाल करेल हे ठरवणारी निवडणूक आहे देशाचं नेतृत्व कोणाच्या हातात द्यायचं हे ठरवणारी निवडणूक आहे आणि त्यामुळे प्रत्येक मतदाराने जो भारताचा नागरिक आहे मतदार आहे त्याने आपल्या एकमत मताने देशाचं भविष्य ठरवू शकतो म्हणून प्रत्येक मतदान केंद्रांवर जाऊन मोठ्या संख्येने मतदान करावं असं सर्व मतदारांना माझं नम्र नव मतदारांची संख्या वाढलेली आहे विश्वास हो आ, या ठिकाणी तीन दिवसापूर्वी मोदीजींची सभा झाली त्या सभेमध्ये लाखो लोक या सभेमध्ये आले आणि रेकॉर्ड ब्रेक असं त्या ठिकाणी सभेला गर्दी झालेली होती आजपर्यंत नंदुरबारमध्ये जेवढ्या सभा झाल्या कुठल्याही सभेला एवढे लोक आले नाही जेवढे लोक मोदीजींच्या सभेला आले सभा म्हटली की राजकीय पक्षाचे कार्यकर्ते लोक हे येत असतात पण जे कॉमन प्रोफेशनल्स जे आहेत हे कुठलेही राजकीय पक्षाशी संबंधित नाही पण मोदीजींबद्दलच एक प्रेम आदर क्रेज यासाठी मोदीजींची सभा ऐकण्यासाठी आलेले होते त्याच्यामुळे मोदीजींबद्दलचं जे एक लायकिंग लोकांमध्ये आहे मोदीजींना पुन्हा देशाचं नेतृत्व द्यायचं चारसो पार करायचं मोदीजींची हॅट्रिक करायची आणि चारसो पार करत असताना नंदुरबार पासून याची सुरुवात व्हावी असं एकूणच मतदारांमधला उत्साह बघून आम्हाला आज हे असली इथे परिवारसह आम्ही सर्वांनी मतदान केलं आहे आणि उत्तम प्रतिसाद आहे लोक उत्साहामध्ये बाहेर बाहेर येत आहे सकाळचं वेळ खरंच बरं वेळ असतो का दुपार ऊन वाढेल तर मी सर्व मतदारांना मतदार बंधू भगिनींना हेच विनंती करेल की आपण हे लोकशाहीच्या प्रक्रिया सहभागी व्हावा धन्यवाद नमस्कार आज मतदानाचा दिवस आहे आणि आज सकाळी मी या ठिकाणी माझं मतदान केंद्राला येऊन मतदान केलेलं आहे आणि माझं जिल्ह्याच्या जनतेला आवाहन आहे की आपण मतदानाचा हक्क आजच्या दिवशी बजवावा आणि दुपारून जास्त पडतं त्याच्यासाठी जा आपण सकाळीच मतदान जास्तीत जास्त प्रमाणात करावे एवढं माझं नम्र विनंती आपल्यासाठी धन्यवाद Thank yeah. you.